2023 तुम्ही एक मोठी कारवाई केली होती 11 जूनला, म्हणजे बरोबर आज एक वर्ष विद्यानगर
बर. कॅफेचं, येस.
कॅफे संदर्भात.
येस.
आणि दुर्दैवानं काय झालं, तुमचं रेड पडली आणि त्यानंतर एक वर्षाचा सर्वे जर केला तर दुपटीनं कॅफेचं आता सध्या सुरू आहे आणि तिथं पोलीस चौकी आहे आणि जवळजवळ 14,000 ते 15,000 विद्यार्थी विद्यार्थिनी. आणि दुर्दैवानं काय झालंय, बोगस अकॅडमी जे आहेत 68 त्यांच्यातले विद्यार्थी त्या कॅफेमध्ये आणि आता सध्या इतकं बोकाळलेलं आहे.
ऐका ना, ऐका ना.
पोलीस चौकी तिथं आहे.
एक प्रश्न विचारत आहेत महोदय.
पोलीस चौकी तिथं आहे, हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा, पोलीस चौकीच्या समोरच रिक्षा म्हणजे अवैध रिक्षा स्टॉप आहे, इतके अपघात तिथे होत आहेत, खरं पोलीस चौकी समोरच आहे. आणि रिक्षा असावी, स्टॉप असावे दुमत नाही, पण कुठं असावे त्या संदर्भात सुद्धा एक तुमच्याकडून अपेक्षित आहे. आणि कॅफेची जी कारवाई तुम्ही जी केली तुम्ही एकदाच कारवाई केली आणि नंतर काय झालं आणि आता होणार आहे कारवाई?
कॅफेबद्दल 100% मोहीमच चालू केलेली आहे आपण.
नाही, आता याच्यामध्ये तुम्ही दोन तीन मुद्दे आहेत, मी एक एक मुद्द्यावर बोलतो. पहिल्यांदा तुम्ही सांगितलं कॅफेच्या बद्दल. फ्रॉम डे वन आपण घेतल्यानंतर कॅफेमध्ये कारवाई का करायची हे मी तुम्हाला तेव्हा पण सांगितलं आणि आताही मी परत एकदा सांगतोय. त्याच्यामध्ये जी मुलं आहेत ती किशोरवयीन असतात, 18 वर्ष पूर्ण न झालेली मुलं असतात. त्यामुळं काय असतं की ते इझिली टार्गेट बनू शकतात, विशेषतः मुली जे आपल्या पालकांना न सांगता तिथे येतात आणि नंतर त्यांना लैंगिक शोषणाला बळी पडावं लागतं. हा सगळ्यात मोठा कन्सर्न होता. त्यामुळे आपण कॅफेवरती कारवाई केली होती. आता कॅफेवरती कारवाई करताना दोन अडचणी येतात. एक, त्यांना कॅफेचं कोणतं लायसन्स आहे बघावं लागतं आणि त्यामध्ये लायसन्समध्ये न बसणाऱ्या गोष्टी कोणत्या केल्या जातात हे बघावं लागतं. तर आपण त्यावेळी काय केलं होतं किंवा आता देखील आपण ती मोहीम चालू केलेली आहे, चालूच आहे की कॅफेला लायसन्स त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं आलेलं असतं, नो डाऊट, आस्थापना म्हणून. ओपन कॅफे म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची ब्लॅक फिल्मिंग अलाउड नाही आणि कंपार्टमेंट जे विहित नमुन्यात आहे तेवढंच अलाउड आहे. विहित नमुन्यात नसलेलं आणि कुठल्याही इलिगल कारवाई करण्यासाठी जर ते वापरलं गेलेलं मॉडिफाईड स्ट्रक्चर असेल तर आपण त्यांना काय करतो, पहिल्यांदा सूचना देतो. कारण पोलिसांचे त्याच्यावरचे जे अधिकार असतात ते फार लिमिटेड आहे. कारण ही कारवाई ही फक्त पोलीस विभागाची नाही आहे, तर इतर विभागांनी सुद्धा त्याच्यामध्ये आलं पाहिजे. मग आपण पहिल्यांदा त्यांना अल्टिमेटम देतो की तुम्ही हे जे काही ब्लॅक फिल्मिंग आहे त्याच्यामध्ये आतमध्ये काय चालू असो किंवा नसो, इन जनरल आपण सांगतो की पहिल्यांदा ब्लॅक फिल्मिंग आहे ते कट करा, कारण आत काय चाललंय कळत नाही. दुसरं, आतमध्ये जे मॉडिफाय करतात काही जण त्याच्यामध्ये कंपार्टमेंट करतात किंवा अजून काही गोष्टी करतात, तर ते सगळं त्यांना आपण सांगतो की हे सगळं मॉडिफाय जे आहे ते बंद करून ओपन जे दिसतं, जे आपण रेस्टॉरंटसारखं असतं तसं करण्याची त्यांना सूचना दिलेली आहे. मला वाटतं मागच्या वेळी SP सरांनी एका आठवड्यापूर्वी इथं मिटिंग घेतली होती, सेम मुद्द्यावरती आपल्याला एक पूर्तता अहवाल मागितलेला आहे की आपल्या एरियामध्ये कुठल्याही प्रकारचे ब्लॅक फिल्मिंगचे जे ह्या गोष्टी आहेत तर त्या चालणार नाहीत आणि त्यानुसार PI साहेबांना त्या आदेशित केलेले आहे.
म्हणजे आता मोहीम चालू
तर आपण तिथे कंटिन्युअस सगळ्यांना व्हिजिट दिलेल्या आहेत, निर्भया पथक असेल किंवा यांचं पथक असेल. त्यात झालं काय की आपण जेव्हा कारवाई चालू केली, नेमकं त्यावेळेला कॉलेज बंद असल्यामुळं गेल्या आठवड्याभरात बऱ्यापैकी कॅफे शटर डाऊन होते. त्यामुळे आतमध्ये काय चाललंय अजून आपल्याला नाही.
कॉलेज सुरू झाल्यानंतर आपल्याला
तर तुम्हाला हा जो इम्पॅक्ट आहे, तुम्ही आज बोलता, तुम्ही जेव्हा कॉलेज सुरू होईल तुम्हाला तो इम्पॅक्ट लगेच दिसून येईल, कारण it is not a big deal. ते लगेच कंट्रोल होण्यासारखं आहे. एक नमुना तयार केला की बाकीच्यांना लगेच त्याच्यामध्ये त्या गोष्टी लक्षात येतात की आपण याच्यामध्ये काय तर फसू. अजून एक त्याच्यामध्ये आपण कठोर पर्याय काय केला, जो बऱ्यापैकी लोकांना माहिती असेल किंवा नसेल, की जर एखाद्या ठिकाणी पोक्सो दाखल होतो, लहान मुलांवरती लैंगिक अत्याचाराचा गुन्हा असेल, तर अशा वेळेला आपण काय करतो की कलम 17 ज्याच्यामध्ये असतं की अपप्रेरणा देण्याची, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये इनडायरेक्टली काय केलेलं आहे, सपोर्ट केलेला आहे त्यामुळे लहान मुलांच्या लैंगिक अत्याचाराला. तर त्याच्यामध्ये देखील माननीय अपर पोलीस अधीक्षक मॅडम यांच्या सूचनेनुसार आपण त्याच्यामध्ये देखील जे जे पोक्सोच्या केसेस आपल्याकडे आलेले आहेत आणि त्याच्यात आढळलेलं आहे की या कॅफेमध्ये हे अत्याचार झालेले आहेत त्या ठिकाणी, तर त्या कॅफे मालकाला देखील आपण त्याच्यामध्ये आरोपी केलेला आहे. म्हणजे जेणेकरून तो एक चांगला मेसेज जाईल की जर तुम्ही केला तर डायरेक्ट तुम्हाला पोक्सोमध्येच आरोपी त्याच्यामध्ये केलं जाईल. आणि हे आपण गेल्या वर्षभर कंटिन्युअसली याच्यामध्ये केलेलं आहे.
ते.